नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण Law MH-CET संदर्भातील भारतीय राज्यघटना हा टॉपिक पाहणार आहोत. या टॉपिकमधील काही प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न, डॅश डॅश अन्वये भारताच्या घटना समितीची रचना केली गेली. त्रिमंत्री योजनेद्वारे भारताच्या घटना समितीची रचना केली गेली. त्रिमंत्री योजनेलाच कॅबिनेट मिशन योजना असं म्हटलं जातं. त्यानंतर कॅबिनेट मिशनमध्ये कोण कोण होते? तर त्यामध्ये तीन मंत्री होते. तर त्या तीन मंत्र्यांची नावं काय आहेत? तर पहिलं नाव पॅथिक लॉरेन्स, दुसरं नाव स्टेफर्ड क्रिप्स, तिसरं नाव एव्ही अलेक्झांडर. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आज आपण पाहूया. राज्यसभेचे सदस्यत्व प्राप्त करून घेण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर 30 वर्ष आहे. त्यानंतरचा प्रश्न, लोकसभा सदस्यत्वासाठी उमेदवाराचे पात्रता वय कमीत कमी किती वर्ष पूर्ण असावे लागते? 25 वर्ष. तसंच राज्यात बघायचं म्हटलं तर विधानसभा सदस्यत्वासाठी उमेदवाराचे पात्रता वय कमीत कमी 25 वर्ष पूर्ण असावे लागते. तर विधान परिषदेचे सदस्यत्व प्राप्त करून घेण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी 30 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. त्यानंतरचा प्रश्न, यांना संसदेचे नेते म्हटले जाते. पंतप्रधानांना संसदेचे नेते म्हटले जाते. डॅश डॅश घटना दुरुस्ती नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. 74वी घटना दुरुस्ती ही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. तर 73वी जी घटना दुरुस्ती आहे ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. त्यानंतरचा सहावा क्वेश्चन, या घटना दुरुस्तीद्वारे प्रथमच घटनेचा सरनामा दुरुस्ती केला गेला. 42वी घटना दुरुस्ती ही 42व्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असंही म्हटलं जातं. त्यानंतर 42व्या घटना दुरुस्तीनुसारच भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे त्यामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द अंतर्भूत केलेला होता. त्यानुसारच त्यामध्ये अजून ज्या 51Aमध्ये ज्या फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत कर्तव्ये, ते सुद्धा या 42व्या घटना दुरुस्तीनुसारच अंतर्भूत केलेले आहेत. राज्यपालास डॅश डॅश मार्फत शपथ घ्यावी लागते, मुख्य न्यायाधीश. तर राष्ट्रपतींना कोणामार्फत शपथ घ्यावी लागत असेल? तर भारताचे जे सरन्यायाधीश आहे त्यांना त्यांच्यामार्फत राष्ट्रपती शपथ घ्यावी लागते.
सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे वेतन कशातून दिले जाते, कोणत्या निधीतून दिले जाते? तर संचित निधीतून सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीशांचे जे वेतन आहे ते त्यामधून दिले जाते. त्यानंतरचा क्वेश्चन आपण पाहूया. भारताने न्यायालयीन पुनर्विलोकनाची संकल्पना या देशापासून घेतली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका. भारतीय संविधानाच्या डॅश डॅश कलमान्वये अस्पृश्यता पाळण्यास बंदी करण्यात आली आहे. कलम 17 यानुसार भारतीय संविधानाच्या या कलमान्वये अस्पृश्यता पाळण्यास बंदी करण्यात आली आहे. भारताचे महान्यायवादी यांची नेमणूक कोण करतात? भारताचे जे महान्यायवादी आहेत त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती हे भारतातील अनेक उच्च पदस्थ आहेत, त्यांची नियुक्ती करत असतात. तर त्यामध्ये कॅग असतील, कॅगची सुद्धा नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. त्यामध्ये त्यानंतर जे निवडणूक आयोगाचे जे मुख्य आयुक्त आहेत, निवडणूक आयोगाचे निवडणूक आयुक्त, त्यांचीसुद्धा नियुक्ती हे राष्ट्रपती करतात. त्यानंतरचा दुसरा क्वेश्चन आज आपण पाहूया. भारतीय घटनेतील घटना दुरुस्तीची पद्धती या देशाच्या घटनेवरून घेण्यात आली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. तर असे वेगवेगळी जी पद्धती आहे ती वेगवेगळ्या देशाच्या ह्यांच्यातून आपण त्यांच्याकडून स्वीकारलेली आहे. तर संसदीय शासन पद्धत आहे ती व्यवस्था, संसदीय शासन पद्धतीची व्यवस्था ही आपण इंग्लंडच्या या देशाच्या घटनेवरून घेतलेली आहे. तर भारताचे त्यानंतरचा क्वेश्चन, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान भूषवण्याचा मान यांच्याकडे जातो, इंदिरा गांधी यांच्याकडे जातो. त्यानंतर इंदिरा गांधीनंतर 2 नंबरला कोणी जास्त काळ पंतप्रधान भोगलं असेल तर त्यांचेच वडील पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पद भोगलेलं आहे, पंतप्रधान पद सर्वाधिक काळ इंदिरा गांधीनंतर. त्यानंतर पहिल्या महिला पंतप्रधान म्हणूनही इंदिरा गांधी यांची नियुक्ती झालेली होती, यांनी पदभार स्वीकारला होता. त्यानंतरचा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आला. मगाशीच आपण बघितलं 42व्या घटना दुरुस्तीनंतर नुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला. 42वी जी राज्यघटना आहे, म्हणजे 42वी जी घटना दुरुस्ती आहे तिला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं. त्यानंतरचा क्वेश्चन आपण पाहूया. भारतीय घटनेतील मार्गदर्शक तत्वाची कल्पना कोणत्या देशाच्या घटनेवरून घेण्यात आली आहे? तर आयरिश. आयरिश या प्रश्नाचं उत्तर आहे आयरिश. आयरिश या देशाच्या घटनेवरून भारताच्या राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वाची कल्पना घेण्यात आलेली आहे. आणि आज आपण जे काही क्वेश्चन बघितले ते सर्वच महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. या अनुषंगानं अशा पद्धतीचे प्रश्न लॉ सीईटीमध्ये विचारले जातात. हेच प्रश्न परीक्षेमध्ये पडतील असं नाही आहे, पण या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये नक्की पडतात. त्या अनुषंगानं तुमचं प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. Thank you very much.